हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. सो आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, मोटिवेटिव्ह आहे, इमोशनल आहे आणि आध्यात्मिकसुद्धा आहे. आध्यात्मिक म्हणजे आता आज माहेराला मी गेलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि मी माहेरामध्ये बाकीचं कोणताही व्हिडिओ न तुमच्यासोबत शेअर करता, कारण की याच्या अगोदर खूप सारे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. स्पेशल व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे आहे आमच्या गावाचं गा्मदैवत मंदिर. अगोदर जे होतं सो त्याची नवीन बांधकाम झालेलं आहे. आणि ह्याचं कळस जेव्हा मंदिराची मूर्ती वगैरे प्रस्थापित नंतर करण्यात आले होते तेव्हा मस्त अशी गणपतीची मूर्ती मला गिफ्ट भेटलेली होती. आणि त्याच्यानंतर ना असा योगायोग येतच नाही की आपण आपल्या ग्रामदैवताचं देवांच्या पाया वगैरे पडू, कारण की लग्न झाल्याच्या नंतर क्वचितच एखाद्या वेळेस आपण जातो, एवन येऊ मोका येतो देवाची पूजा करणं वगैरे. सो हे भाग्य आज मला लाभलेलं होतं, ते म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करण्याचं सौभाग्य तब्बल 7 ते 8 वर्षातून एकदा. आणि मला आठवतं मी लहान होते तेव्हा फ्रॉक घालून मी साखर घेऊन दररोज संध्याकाळी या मंदिरामध्ये येत होते. मारुतीच्या मंदिरांना पाया पडत होते. विठ्ठल रुक्मिणीचं तेव्हासुद्धा मंदिर होतं आणि त्याच्यानंतर आता नंतर मोठं बांधकाम झालं. तेव्हाचे दिवस मला आठवले लहानपणीचे की बाबू याच मंदिरामध्ये आपण दररोज पाया पडायला येत होतो. आणि नंतर 7 वर्षानंतर मला हा योग आला. सो आता महापूजा म्हणजे काय, आता एक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये गा्मदैवत असतं. सो आमच्यासुद्धा गावामध्ये गा्मदैवत आहे आणि त्या ग्रामदैवताची एका जोडीने दररोज महापूजा करायची. विठ्ठल रुक्मिणीला स्नान घालण्यापासून जसं पंढरपूरमध्ये अभिषेक होतो सो तशाच पद्धतीने असा अभिषेक केला जातो. आणि आज मम्मी पप्पाची म्हणजे माझ्या आईवडिलांची तो दिवस होता त्या दिवशी की त्यांनी महापूजा करायचं होतं. चला म्हटलं मी पण येते तुमच्यासोबत आणि कसं व्हिडिओ पण होईल आणि मला माझं सौभाग्य पण लागेल थोडंसं पूजा वगैरे करण्याचं. सो तर ते अगोदर मम्मीनी वडिलांनी करून घेतलं. त्याच्यानंतर जेंट्स लोकांनी मारुती रायांच्या मंदिरामध्ये, ते मंदिर एकच आहे फक्त पूर्व पश्चिम अशा पद्धतीने आहे. जेंट्स लोकांनी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन पाणी वगैरे घालायचं. नंतर मग विठ्ठल रुक्मिणींची दही दूध पंचामृत इव्हन ताजं पाणी असं आंघोळ घालायची. त्याच्यानंतर वस्त्र घालायचे. त्याच्यानंतर हार वगैरे घालून त्यांना जसं आपण कसं आंघोळ करून सजतो ना सो तसं देवांना सजवायचं. त्याच्यानंतर महाआरती केली जाते, प्रसाद वाटला जातो आणि अशी मंगलमय सुरुवात होते. सो हे एक पद्धत पण पडायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलांना देखील आपले हे संस्कार रूढी परंपरा माहीत होतील आणि आपल्या संसारामधून, बिझी शेड्यूलमधून थोडंसं आपल्याला देवांसाठी सुद्धा वेळ देता येईल. आपण देवाला वेळ दिला तर देव नक्कीच आपल्या पाठीमागं उभा राहतो. आणि मस्तपैकी पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर महाआरतीसुद्धा झाली आणि प्रसादाचा शिरा बनवून आणला होता घरून. मस्त असं कपडे घातले, शृंगार केला, त्याच्यानंतर ना गंध वगैरे लावून महाआरती वगैरे केली आणि खरंच खूप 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 छान वाटलं. आणि असा एक्सपिरियन्स I think नंतर कधी भेटेल, भेटेल का नाही माहीत नाही, आणि भेटला तर नक्कीच तुमच्यासोबत हा आनंदाचा क्षण मी सेलिब्रेट करेन, साजरा करेन. आता मी काहीच सांगू शकत नाही. आणि आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी एकादशी दिवशी मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण मला एडिट करायला थोडासा उशीर झाला, काही हरकत नाही. पण तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटला किंवा मग ही प्रथा कशी वाटली की दररोज पूजा झालीच पाहिजे, तशी तर होतीच, पण क्वचित पुजारी करतात एखाद्या एखाद्या गावामध्ये, किंवा एखादं असं घर असतं ते फक्त तेच पूजा करतं. सो असं न करता सगळ्यालाच थोडंफार देवाची सेवा करायला भेटावी, त्याच्यामुळं. आणि ही पद्धत किंवा मग प्रथा बघून मला खूप आनंदसुद्धा वाटला आणि गर्व पण होतोय की मी ह्या अशा गावाची एक कन्या आहे.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.